नमस्कार. आज आपण रंगांचं महत्व आपल्या आयुष्यात समजून घेणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात आपण कितीतरी नकारात्मक गोष्टी किंवा प्रॉब्लेम्स टाळू शकतो, अडथळे टाळू शकतो आणि आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टी अट्रॅक्ट करू शकतो. तर अधिक वेळ न घेता चला सुरू करूया. सगळ्यात पहिलं सफेद रंग. सफेद रंग जो आहे ना, तो पीसफुल रंग आहे, तो शांततेचं प्रतीक आहे, तो हिलिंगचं प्रतीक आहे, ज्याला व्हाईट लाईट हिलिंग असं reki मध्ये म्हणतात. म्हणजे सफेद रंगामध्ये कुठल्याही गोष्टीला शुद्धता निर्माण करण्याची, त्याच्यामध्ये पवित्रता निर्माण करण्याची, क्लिन्झिंगची पॉवर ही सफेद रंगामध्ये जास्त आहे. गोष्टी रिपेअर करण्याची पॉवर जास्त आहे. म्हणून डॉक्टर लोक तो व्हाईट ॲप्रॉन घालतात. हॉस्पिटल्समध्ये नर्सना किंवा वॉर्ड बॉईजना तो व्हाईट ॲप्रॉन दिला जातो. डॉक्टर सफेद ॲप्रॉन घालण्याच्या मागे ते कारण आहे. किंवा आपण एखादे हिलर्स बघतो तर ते व्हाईट ड्रेस घातलेले असतात, त्यांनी व्हाईट सदरा लेंगा घातलेला असतो. सो त्यामागचं कारण ते आहे. मग आपल्याला ज्या वेळेला डॉक्टरकडे किंवा हॉस्पिटल्समध्ये जायचं असेल तर सफेद रंगाचे, व्हाईट रंगाचे कपडे तुम्ही घालायला पाहिजे, ज्याच्यामुळे तुमच्या आजारामध्ये किंवा तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये हिलिंग प्रोसेस हवी आहे किंवा तुम्ही एखाद्या हिलरकडे जात असाल स्वतःची हिलिंग करण्यासाठी, स्वतःचा ऑरा क्लिन्झिंग करण्यासाठी, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही सफेद कपडे घालायचे आहेत. किंवा जर कोणाला heal करायचं असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही सफेद रंग हा जास्तीत जास्त वापरू शकता. सो या पद्धतीने सफेद रंग वापरायचा आहे. एक दक्षता काय घ्यायची आहे की हॉस्पिटल आणि डॉक्टरकडे जाताना काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही, कारण काळा रंग हा ऑब्झर्वेशनचा आहे. काळा रंग हा एनर्जी सक करणारा, म्हणजे जी एनर्जी आहे तिला खेचून घेणारा आणि त्या एनर्जीला स्टेबल करणारा, त्या एनर्जीला प्रोटेक्शन देणारा तो रंग आहे. त्यामुळे काळ्या रंगाचा वापर हा तुम्ही एखाद्या एज्युकेशनल पर्पजनी, एखाद्या मीटिंगमध्ये तुम्हाला अथॉरिटी हवी आहे, किंवा एखाद्या फंक्शनमध्ये ॲज अ तुमचा जो एक स्टेटस लेवल आहे किंवा तुमची जी पोझिशन आहे त्याला एक अथॉरिटी निर्माण व्हावी, तुमचं ॲप्रिसिएशन निर्माण व्हावं म्हणून तुम्ही काळ्या रंगाचा वापर करू शकता. जर तुम्ही बघाल तर समृद्ध माणसं ही जास्तीत जास्त ब्लॅक कलरचा सूट घालतात एखाद्या फंक्शनमध्ये, एखाद्या ठराविक फंक्शनमध्ये, कारण काळा रंग हा अथॉरिटीचा आहे. मग तुम्हाला जर एखाद्या गोष्टीमध्ये पोझिशन मिळवायची आहे, एखाद्या गोष्टीला तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे, तर तुम्ही डेफिनेटली काळा रंग वापरू शकता. काळा रंग हा प्रोटेक्शनचा देखील आहे. त्यामुळे एखाद्या अशा ठिकाणी जायचं आहे जिथे तुम्हाला काही निगेटिव्हिटी वाटत असेल, तुम्हाला तसा अनुभव येत असेल किंवा निगेटिव्ह माणसांना जर तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्ही ब्लॅक कलरचा ड्रेस घालू शकता. ब्लॅक मॅजिक पासून स्वतःचं प्रोटेक्शन करण्यासाठी सुद्धा ब्लॅक कलर हा फार महत्वाचा ऑरा क्लिन्झिंगमध्ये, reki मध्ये किंवा ब्लॅक कॅन्डल जाळलं जातं. सो ब्लॅक कलरचा उपयोग तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला एखादं नॉलेज अचीव करायचं आहे, तुम्हाला एखाद्या नॉलेजमध्ये एक्सपर्ट व्हायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही निळ्या रंगाचा वापर करा. ब्ल्यू कलर हा एज्युकेशनल गोष्टीला वाढवणारा, ब्ल्यू कलर हा एखाद्या गोष्टीमध्ये कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्याने काम करणारा कलर आहे, ती फ्रिक्वेन्सी वाढवतो. जर तुम्ही बघाल तर जितके पण फॅक्टरीज आहेत किंवा जे वर्कर लोकांचे ॲप्रॉन्स असतात, ड्रेस असतो कामगार लोकांचा, तो ब्ल्यू कलरमध्ये असतो. म्हणजे ब्ल्यू कलर एखाद्या गोष्टीला शिकण्यासाठी, हार्डवर्क करण्यासाठी, त्या गोष्टीला सातत्याने डेव्हलप करण्यासाठी, त्याच्यामध्ये सातत्याने काम करण्यासाठी, मेहनत करण्यासाठी ब्ल्यू कलर हा फार महत्वाचा तुम्हाला आयुष्यात उपयोगी होतो. ह्याचं जिवंत उदाहरण द्यायचं झालं तर आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ते सुद्धा ब्ल्यू कलर हा जास्तीत जास्त वापरायचे. त्यामुळे त्यांनी शिक्षणाला, ज्ञानाला सातत्याने त्यांनी फॉलो केलं आणि ते त्या तेवढ्या पदावरती पोचले, त्यांनी तेवढं हार्डवर्क केलं. सो ज्यांना पण एखाद्या गोष्टीमध्ये ज्ञान प्राप्त करायचं आहे, डेव्हलपमेंट करायचे आहे आणि मेहनत करायची आहे सातत्याने, तर ब्ल्यू कलर तुम्ही नक्की वापरायला सुरुवात करा. त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्यांना ज्ञान द्यायचं आहे, आपल्याला दुसऱ्यांना काहीतरी शिकवायचं आहे किंवा आपली एखादी महत्वाची मीटिंग आहे, त्यावेळेला आपल्याला जो कॉन्फिडन्स हवा आहे, त्यावेळेला आपल्याला दुसऱ्यांबरोबर जे कम्युनिकेट करता आलं पाहिजे, आपली गोष्ट दुसऱ्यांपर्यंत पोचवण्याचं जे स्किल्स आहे ते डेव्हलपमेंट करण्यासाठी तुम्हाला पिवळा रंग, येल्लो कलर हा तुम्हाला जास्तीत जास्त उपयोगात येईल. येल्लो कलर हा गुरुतत्वाशी संबंधित आहे, तो मणिपूर चक्राशी संबंधित आहे. पिवळा कलर हा आपल्याला कॉन्फिडन्स बिल्डअप करून देणारा आहे. आपल्याला जी डेअरिंग होत नाही किंवा एखादा फोबिया आहे ज्यांना किंवा ज्यांना खूप भीती वाटते, स्टेज प्रेझेंटेशन करता येत नाही, कम्युनिकेशन स्किल्स ज्यांची वीक आहे, त्यांनी पिवळा रंग निश्चितच त्यांना उपयोगात येईल आणि त्यांच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. सो तुम्हाला हा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जास्तीत जास्त पिवळा रंग वापरा आणि महत्वाच्या ठिकाणी पिवळा रंग वापरा. त्याच्यानंतर लाल रंग. लाल रंग हा मूलाधार चक्राचा रंग आहे. लाल रंग हा आपल्याला एनर्जी देणारा, लाल रंग हा आपल्यामध्ये धैर्य निर्माण करणारा, लाल रंग हा आपल्याला एखाद्या वॉरियर सारखा प्रोटेक्ट करणारा, आपल्यामध्ये आयुष्यात जे काही आपल्याला करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला हिंमत लागते पहिली गोष्ट म्हणजे. त्यामुळे आपलं पहिलं चक्र मूलाधार हे लाल रंगाचं आहे. आपल्याला बुद्धीने त्याच्यात काम करायचं आहे, धैर्याने काम करायचं आहे आणि बुद्धी तेव्हाच शाबूत राहील ज्या वेळेला आपण धैर्याने काम करू, आपल्यामध्ये ती हिंमत असेल. आपल्या गोष्टी समोरच्यापर्यंत न घाबरता मांडणं, आपले जे काही मतं आहेत ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची ज्यांना भीती वाटते, ज्यांना पण लो कॉन्फिडन्स वाटतोय, त्यांना लाल रंग वापरणं हा फार महत्वाचं आहे. ज्यांच्यामध्ये डेअरिंग खूप कमी आहे, ज्यांना छोट्या छोट्या गोष्टीची भीती वाटत राहते, ज्यांच्या आयुष्यामध्ये जे टाळाटाळ करत राहतात आहे, त्यांनी लाल रंग वापरणं हा खूप महत्वाचा आहे. विशेष करून कोर्टामध्ये लाल रंग आणि काळा रंग ज्यांचे कोर्ट केस असतील किंवा काही प्रकारे कोर्टाशी संबंधित त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, समस्या असतील, त्याच्यावरती सोल्युशन्स बघायला देत जातात आहेत किंवा एखादी गोष्ट, मुद्दा आपला मांडतात आहेत, तर तिकडे त्यांनी लाल रंग आणि काळा रंग हा डेफिनेटली तिकडे वापरावा. तिकडे पिवळा रंग वापरू नये, कारण पिवळा रंग हा सात्विकतेचा आहे, तो गायडन्सचा आहे. लाल रंग हा आपली मतं मांडण्याचा, जिथे आपल्या अधिकाराची हे येते, मुद्दा येतो, जिथे आपल्या अधिकार प्राप्त करण्याचा मुद्दा येतो, आपल्या अधिकार सांगण्याची जी डेअरिंग असते आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं वाटतं की समोरचा माणूस आपल्यापेक्षा जास्त पॉवरफुल आहे, त्याच्याकडे अथॉरिटी जास्त आहे किंवा त्याच्याकडे जे काही गोष्टी आहेत त्याच्यापेक्षा आपण एका खोल स्तरावरती त्या पात्रतेचे नाही आहोत. ही जी एक low confidence, lack of everything ही जी अवस्था असते ना, ती मोडीत काढण्यासाठी, कारण बघा समान फ्रिक्वेन्सी एकमेकांना अट्रॅक्ट होते. कोर्ट केस जास्त का चालू राहतात? कारण एका खोल स्तरावरती आपला बिलीफ झालेला असतो की आपण त्या गोष्टीला पात्र नाहीये किंवा कोर्टामध्ये आपली ही बाजू मांडायला फार काळ लागेल, त्यामुळे त्या केस, त्या तारखा वाढत राहतात आणि त्या गोष्टी आपल्या फेवरनी यायला वेळ लागतोय किंवा त्याच्यात अडथळे निर्माण होतात आहे. मग लाल रंग तुम्हाला त्या गोष्टीतनं बाहेर काढण्यासाठी मदत करेल. सो अशा प्रकारे हे काही कलर्स आहेत जे मी तुम्हाला सांगितलेले आहेत, त्याचा आपल्या आयुष्यात उपयोग करा त्या सिच्युएशननुसार, तुमच्या प्रॉब्लेमनुसार आणि आपलं आयुष्य समृद्ध करायला सुरुवात करा, आयुष्यात सोल्युशन निर्माण करायला सुरुवात करा. video आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जास्तीत जास्त हा लोकांपर्यंत पोहोचवा आणि आयुष्यात यशस्वी राहा. Thank you, धन्यवाद.